नमस्ते बाबा.
नमस्ते.
कसं आहे तब्येत कशी?
तब्येत चांगली.
हां, किती दिवसांपासून आजारी आहे तुम्ही?
मी अंध, 15 वर्ष झाला अंध आहे.
होय.
हां, डोळ्यांनी अजिबात दिसत नाही.
होय. आणि आत्ता सगळं म्हणजे उठणं बसणं सगळं जाग्यावरच आहे का?
हो.
होय. नाव काय तुमचं?
भारत श्रीराम सावळे.
अच्छा. तुमचं सगळं कोण बघतं बाबा आत्ता?
आता वीज आहे पिंकी.
हां. आणि मुलं किती आहेत तुम्हाला?
मुलं आहेत, 2 मुली, एक मुलगा.
हं. ते भेटायला येतात का?
नाही नाही, कुणी आलं नाही.
दवाखान्यात ॲडमिट झाल्यापासून कोणच आलं नाही का? दुसरे कोणते नातेवाईक?
दुसरं कोणतीच नाही.
कोणच भेटायला येत नाही. मग तुमचं आता हे सगळं जे जाग्यावर आहे, स्वच्छता असन, जेवण खाणं असन, हे कोण सगळं बघतं?
ठीक आहे.
हेच बघतात का?
हां.
पोलीस प्रशासन काय येऊन गेलं का तुम्हाला भेटून?
येऊन गेलं.
येऊन गेलं?
हां, नाटक करून गेलं बघ.
काय त्यांच्याकडून काय परत मदत वगैरे किंवा?
अपेक्षाच केली नाही, कारण का त्यांची वर्तणूक तशी होती.
हं. अच्छा. मग तुम्ही म्हणजे ह्याच्या आधी काय करत होता एकदा सांगता का? म्हणजे तुम्ही कोणतं प्रोफेशन होतं तुमचं?
Social work.
Social work.
हां.
अच्छा. किती वर्षांपासून सोशल वर्क केलं बाबा तुम्ही?
50 वर्ष केलं.
50 वर्ष केलं. तुम्ही पत्रकार होता असं पण कळलं आम्हाला.
हां.
पत्रकारिता सुद्धा तुम्ही करत होता का?
हो, पत्रकार.
पत्रकार होता तुम्ही?
हो.
अच्छा. ठीक आहे बाबा. आता तुम्ही मला माहिती दिली बरीचशी, पण तुमची मुलं तुम्हाला सांभाळत नाहीत किंवा बाकीचं हे इतक्या आजारपणामध्ये ते गरजेचं आहे, तर तुम्ही ह्याच्याबद्दल काय सांगताल की तुमचं काय मत काय व्यक्त करता?
हां. आता मुलाविषयी भांडायचं, सुनेविषयी भांडायचं, त्याच्यात आपली इशी येणार नाही ना. का तर ते मुळात हट्टी आहेत आणि ते मदतही करू शकत नाही, अशी त्यांची अवस्था आहे. आणि माझी अवस्था अशी आहे, मला कुणी मदत करत नाही. काय म्हणजे
मग काय कारवाई व्हावी असं वाटतं का तुम्हाला? असं व इतका वर्ष आपण लहानाची मोठी केली, आज आपली ही परिस्थिती आहे आणि आपल्याला साधं ॲडमिट असताना इतकी म्हणजे अवघड परिस्थिती असताना साधं बघायला सुद्धा आले नाहीत. मग अशांवर कारवाई काय व्हावी असं वाटतं का तुम्हाला?
आहे ना, कायदा आहे ना, IPC कायद्यानुसार सांभाळत नसतील मुलं, मुली एक वेळ बाजू ठेवू, पण मुलं सांभाळत नसतील तर त्यांच्यावर कारवाई होऊ शकते.
हं, हं,
फौजदारी कारवाया
हं,
होऊ शकते, या सर्वावर होऊ शकते.
हं. म्हणजे करायचे कारवाईसाठी प्रयत्न प्रशासन दरबारी हा व्हिडिओ देऊ का मी?
चालेल ना,
चालेल ना? तुमची काही हरकत नाही ना बाबा?
काय नाही, माझी काय हरकत नाही.
किती मुलं तुम्हाला? एक मुलगा, मुलं किती?
मुलगा एक, मुली दोन
हां. अच्छा.
आणि मुलाची पत्नी एक.
बरं. ठीक आहे.
नमस्कार, मी इथं बारामती सिल्वर जुबली येते स्मिता राजेश पिल्ले. माझे वयोवृद्ध असलेले चुलते भारत सिद्धराम साबळे यांना एक साधारण महिना झाला आहे की अशक्तपणा आला आहे व वयानुसार त्यांना जेवण जात नाही आणि त्यांनी पूर्ण अन्न सोडलं होतं आणि त्यांना स्वतःहून अन्न घेता येत नसल्यामुळं त्यांना मी इथं सिल्वर जुबली येथे ॲडमिट केलेलं आहे. आणि या दरम्यान त्यांचे दोन मुली शैला हरीश कांबळे व शर्मिला सिद्धार्थ भोकरे आणि त्यांचा एक मुलगा पुण्यात असतो राहुल भारत साबळे यांना मी वेळोवेळी कळवलं होतं की तुमचे वडील आजारी आहेत. माझ्या घरासमोर राहणाऱ्या दोन्ही मुली, जी शैला कांबळे आणि सिद्धार्थ भोकरे यांची पत्नी, दोन नंबरची मुलगी आणि थोरली मुलगी या बाबांची भारत सिद्धराम साबळे यांनी त्यांना असं सोडून दिले वाऱ्यावर. त्यांची देखभाल करणं, त्यांना औषधं देणं, आज महिना झाला या गोष्टीला. त्यांच्यावर उपचार घ्यायचं ते पण त्यांनी सह्या देऊन परस्पर सह्या दिल्या की त्यांच्यावर उपचार नका करू. अशा दरम्यान डॉक्टरांनी आणि प्रांतांनी थोडंफार मला सहकार्य केलेलं आहे की त्यांना आता कमीत कमी सिल्वर जुबली येथे सलाईन लावून उपचार घेत आहेत. परंतु माझी अशी एक माणुसकी दृष्टीने मी माझं कुटुंब, माझं परिवार, मुलांचं देखभाल, माझं उपजीविका, ज्याच्यावर मेस माझं रोजीरोटी आहे, ते बघून मी हे माझ्या चुलत्यांसाठी सहकार्य करत आहे. परंतु पोलिसांनी आणि प्रशासनाने, बाकी इतर हॉस्पिटलांनी पण त्यांनी मदत करावी आणि जर असं सहकार्य करून जर मी जर गुन्हा करत असेल तर मग माणुसकीच्या ह्याला काळिंबा फासणारी गोष्ट आहे की जे तीन अपत्य असून जर मुलांना विचारतच नसतील आणि त्यांची देखभाल करायला कुणीसुद्धा तीन अपत्यापैकी एकही अपत्य त्यांच्याकडं मुलगी, जर कायदा सांगतो मुलींना समान हक्क आहे तर मुलींना कर्तव्यात हक्क नाही बजावता येत का? माझी प्रशासनाला एवढीच विनंती आहे की अशा बेजबाबदार मुलांना त्यांच्यावर गुन्हे दाखल केले पाहिजे आणि जेणेकरून येणाऱ्या पुढच्या पिढीला की आई वडिलांचा जो फक्त वाटेकरीच प्रॉपर्टीला वाटेकरीच फक्त नसावा, कर्तव्य त्यांची शेवटपर्यंतची जी जबाबदारी आहे ती निभावण्यास मुलांना प्रतिबंधक करावं, एवढंच मी प्रशासनाला विनंती करते.